मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे बाबासाहेबांचे लोकसंख्या नियंत्रणासंबंधीचे उपाय. आपणास माहीत आहे की बाबासाहेबांनी तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये संपूर्ण देशामध्ये उद्भवणाऱ्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय समस्येवर उपाय योजलेले आहेत. त्याचप्रमाणे देशामध्ये भविष्यात उद्भवणाऱ्या समस्येचा सुद्धा त्यांनी मागोवा घेतलेला आहे आणि त्यासंबंधी सुद्धा उपाय योजलेले आहेत. त्यामधलाच एक महत्त्वपूर्ण विषय म्हणजे भारत देशामध्ये अतिशय गतीने वाढती लोकसंख्या याची सुद्धा दखल बाबासाहेबांनी घेतलेली होती. त्यांनी वेळोवेळी भारताच्या वाढत्या लोकसंख्येसंबंधी चिंता व्यक्त करून उपाय सुद्धा नमूद केलेले होते आणि यासंबंधीचाच एक महत्त्वपूर्ण उपाय म्हणजे एकोणीसशे सदोतीसला त्यांच्या स्वतंत्र मजूर पक्षाद्वारे त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये वाढत्या लोकसंख्येवर संतती नियमनासंबंधी कायदा करण्यात येईल असे विचार त्यांनी मांडलेले होते. म्हणजेच जाहीरनाम्याद्वारे त्यांनी असे घोषित केले की आमच्या राजकीय पक्षाद्वारे विधिमंडळात लोकसंख्या नियंत्रणाचे विधेयक मांडण्यात येईल आणि त्यालाच अनुसरून विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा त्यांच्या राजकीय पक्षाद्वारे दहा नोव्हेंबर एकोणीसशे सदोतीसला बॉम्बे विधिमंडळामध्ये पी जे रोहम या त्यांच्या राजकीय पक्षाच्या आमदाराद्वारे त्यांनी तयार केलेल्या संतती नियमनाच्या विधेयकाला त्यांनी प्रस्तुत केलेले होते आणि त्या विधेयकातील माहितीनुसार भारतामध्ये विशेषतः मुंबई प्रांतामध्ये वाढत्या लोकसंख्येवर उपाय योजण्याच्या तरतुदी नमूद करण्यात आलेल्या होत्या. शिक्षणाच्या माध्यमातून विभिन्न प्रसार माध्यमाद्वारे कुटुंब नियोजनाच्या माहिती देण्याचे त्यांनी सूचित केलेले होते. तसेच प्रत्येक विवाहित स्त्री पुरुषांना कुटुंब नियोजनासंबंधीचे मोफत साधने उपलब्ध करून देण्यात यावे अशी सुद्धा तरतूद केलेली होती.
याचा उद्देश अशा प्रकारचा होता की प्रत्येक नागरिकाला योग्य जीवनमान, योग्य राहणीमान तसेच रोजगार प्राप्त व्हावा. म्हणूनच या देशातील लोकसंख्येवर नियंत्रण असणे आवश्यक होते. हा त्यांच्या या संतती नियमनासंबंधीचा किंवा कुटुंब नियोजनासंबंधीचा उद्देश होता. विशेषतः स्त्रियाबरोबरच पुरुषामध्ये जागृती करण्यावर सुद्धा त्यांनी भर दिलेला होता. स्त्रियांना या संबंधीची शैक्षणिक जागृती तसेच स्त्रियांनी या मुद्द्याकडे प्रभावीपणे लक्ष द्यावे म्हणून स्त्रियांच्या आरोग्यासंबंधीची सुद्धा त्यांनी या विधेयकामध्ये तरतूद केलेली होती. तसेच पुढे त्यांनी याच विधेयकामध्ये असे सुद्धा नमूद केलेले होते की भारतामध्ये अधिक संख्येने अपत्य जन्मास घालणे हा गुन्हा ठरविण्यात यावा. यावरून वाढत्या लोकसंख्येची त्यांनी किती मोठ्या प्रमाणात दखल घेतलेली होती हे आपल्या निदर्शनास येईल. परंतु त्यांच्या विधेयकाला काँग्रेस, हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग यांच्याद्वारे विरोध झाल्यामुळे ते विधेयक पास होऊ शकले नाही. तरी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे अडोतीसला मुंबईमध्ये युवकांची परिषद घेऊन त्यांना कुटुंब नियोजनाचे महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या विधेयकाला स्वतंत्र मजूर पक्षाबरोबरच जे आर डी टाटा आणि र धो कर्वे या दोन विशेष व्यक्तींनी विधेयकाला संमती दिली होती, त्यांचे विचार उचलून धरलेले होते. आणि र धो कर्वे हे सुद्धा संतती नियमनाचे, लैंगिक शिक्षणाचे कार्य करीत होते. अशाच त्यांच्या या कार्याच्या माध्यमातून एकोणीसशे चौतीसला ते चालवीत असलेल्या त्यांच्या समाज स्वास्थ्य या मासिकाच्या त्यांच्या लिखाणावर र धो कर्वे यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केसेस दाखल करण्यात आली होती. त्यांची केसेस कोणीही स्वीकारण्यास तयार नव्हते. अशा प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी र धो कर्वे यांची केसेस स्वीकारली आणि त्यांचे संतती नियमनाचे कार्य, लैंगिक शिक्षणाचे कार्य किंवा अधिक सखोलपणे बोलायचं म्हणजेच की शरीर संबंधाच्या शिक्षणासंबंधीच्या कार्याला बाबासाहेबांनी पाठबळ दिले आणि या कार्याच्या माध्यमातून समाजामध्ये कुटुंब नियोजनाचं महत्त्व पटेल आणि लोकसंख्येवर नियंत्रण येईल, तसेच लैंगिक शिक्षण लोकांना मिळेल आणि गुप्त रोगांचं प्रमाण कमी होईल, अशा प्रकारची बाजू बाबासाहेबांनी मांडलेली होती. परंतु तरी सुद्धा विरोधी पक्षाद्वारे मांडलेली बाजू म्हणजेच र धो कर्वे हे समाजामध्ये अश्लील स्वरूपाचं लिखाण करून प्रकाशित करीत आहेत, हीच बाजू न्यायाधीशाने मान्य केल्यामुळे बाबासाहेब ही केसेस हरले आणि र धो कर्वे यांना रुपये दोनशेचा दंड झाला. परंतु त्या काळी जरी बाबासाहेब ती केसेस हरलेले असले तरी पुढच्या भविष्य काळामध्ये र धो कर्वेंचे विचार आणि बाबासाहेबांचे विचार संपूर्ण समाजाने स्वीकारले, शासनाने स्वीकारले आणि त्या संबंधीचे कायदे करून ते अंमलात आणण्यासाठी उपाय योजलेले आहेत. म्हणजेच बाबासाहेबांचे कार्य, र धो कर्वे यांच्या संबंधीचा पाठिंबा, त्यांची चालवलेली केसेस ही बाबासाहेबांच्या द्रष्टेपणाचं लक्षण आहे, त्यांच्या दूरदृष्टीचं लक्षण आहे आणि भविष्यामध्ये उद्भवणाऱ्या गंभीर समस्येवर त्यांनी उपाय योजलेले आहेत. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विभिन्न माध्यमातून वाढत्या लोकसंख्येवर उपाय योजण्याचा प्रयत्न केलेला होता. संविधान लागू झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नला जेव्हा पहिल्या निवडणुका जाहीर झाल्या त्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या राजकीय पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी अशी स्पष्ट तरतूद केली होती की आमच्या राजकीय पक्षाद्वारे लोकसभेमध्ये संतती नियमनासंबंधी म्हणजेच कुटुंब नियोजनासंबंधी विधेयक मांडण्यात येईल, अशा प्रकारची तरतूद त्यांनी केलेली होती आणि तशा प्रकारचा त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा सुद्धा केलेला होता. अशा प्रकारे बाबासाहेबांच्या विभिन्न विचारापैकी, विभिन्न कार्यापैकी वाढत्या लोकसंख्येवरील त्यांचे कार्य किंवा उपाय हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत, हे आपल्याला आज निश्चितपणे मान्य करावे लागते. हेच या त्यांच्या कार्यामधून, विचारामधून आपल्या निदर्शनास येईल. आत्तापर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि अशीच नाविन्यपूर्ण माहिती विभिन्न व्हिडिओमधून आपल्या समोर येत राहील एवढे नमूद करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.